तर तुम्हाला हा जरी बुट्टा यामध्ये देण्यात आलेला आहे, प्युअर जरीचा बुट्टा आहे आणि कॉन्ट्रास्ट याचा तुम्हाला पदर देण्यात आलेला आहे. हा पहा, हा साडीचा मागचा भाग आहे. उलटी साईडची साडी मी तुम्हाला दाखवते, ते जास्त सुंदर आहे. पर्सनली मला तर बॅक साईड जास्त आवडत आहे इथे. हा तर मित्रांनो, आपण याच्या ब्लाऊज पीसची जर इथे गोष्ट करू तर हे तुम्हाला यामध्ये रनिंग ब्लाऊज पीस आहे. आता खूप सगळे कस्टमर असे असतात ज्यांना रनिंग कलर्स आवडत असतात आणि खूप सगळे कस्टमरला कॉन्ट्रास्ट साडी हवी असते. तर इथे पाहाल तर तुम्हाला यामध्ये ट्रेडिशनल कांचीपुरम साडीचा लुक मिळतोय आणि कांचीपुरम साडीच्या लुकसोबतची गोष्ट करू तर इथे वारलिंग प्रिंटिंग ही करण्यात आलेली आहे. म्हणजे काही एलिफंट मोटिव्ह आणि वारलिंग दोघांचा प्रिंटिंगचा इथे छान असा लुक करून ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही करू शकतात आमच्यासोबत जोडून. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एकदम अट्रॅक्टिव्ह असं कलेक्शन घेऊन आलेली आहे, ते आहे सिल्क साडीजवर. हो मित्रांनो, आता सिल्कमध्ये भरपूर काही प्रकार असतात, पण आज आमच्याजवळ जे न्यू कलेक्शन अराईव्ह झालेले आहेत त्याचे रँडम सॅम्पल्स मी आणलेले आहेत, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल आणि तुम्ही अशी कोणती जागा शोधत असाल आणि जिथे तुम्हाला होलसेलमध्ये सगळं काही मिळेल तर एकदा तुम्ही ajmera fashion जरूर या. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे विदाऊट वेस्टिंग एनी टाईम. तर पहिलं सॅम्पल जे आपण इथे पाहत आहोत, सगळ्यात आधी मी तुम्हाला याची पॅकिंग दाखवू इच्छित आहे. तुम्ही इथे पाहाल याची पॅकिंग खूप अट्रॅक्टिव्ह आहे. आणि गोष्ट करू याच्या कोडची, तर एकदा मी तुम्हाला याचा कोड दाखवू इच्छित आहे. हे पहा, हा याचा कोड आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर जे नंबर दिलेत ना त्या पहिले सगळ्यात आधी व्हिडिओ थांबवा, स्क्रीनशॉट घ्या आणि या स्क्रीनशॉट स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत ना ते नंबर्सवर पाठवा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाठवली जाईल की याची प्राईस किती आहे, व्हरायटीज किती यामध्ये तुम्हाला मिळतील, कलर चार्ट कसा आहे, दरेक वस्तूविषयी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली जाईल. तर चला पाहूया पुढे. तर पूर्ण हॅवी वस्तू ही मिळत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहत आहेत, खूप छान अशी वस्तू तुम्हाला मिळते, लुकवाईज एकदम फाईन आहे. आता जसं मी सांगत होते, तुम्ही सगळ्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. तुम्हाला फक्त जे नंबर दिले आहेत ना स्क्रीनवर तिथे मेसेज करायचा आहे, Call करायचा आहे. आता गोष्ट करू थोडी साडीवर, तर लीची सिल्क फॅब्रिकवर तुम्हाला मिळत आहे. आता लीची सिल्क आहे ना, एकदम एकदम फाईन फॅब्रिक आहे. तुम्ही ते पाहाल ना, एकदम एकदम सरळ एकदम फॅब्रिक तुम्हाला मिळतोय, सॉफ्ट एकदम कपडा तुम्हाला इथे मिळत असतो. त्याशिवाय गोष्ट करू याच्यामध्ये बुट्ट्याची, तर तुम्हाला हा जरी बुट्टा यामध्ये देण्यात आलेला आहे, प्युअर जरीचा बुट्टा आहे आणि कॉन्ट्रास्ट याचा तुम्हाला पदर देण्यात आलेला आहे आणि त्यावर तुम्हाला हलकासा स्टोनचा टचअप देण्यात आलेला आहे. आता स्टोन जे तुम्हाला मिळत आहेत ना तेही अलग अलग कलर डिझाईन पॅटर्न्सवर वापरले गेले असतात.
मित्रांनो, साडीचा कट तुम्हाला पूर्ण 30 मीटरचा इथे मिळत असतो. आणि गोष्ट करू याच्या ब्लाऊज पीसची, तर हे आहे याचं छान असं ब्लाऊज पीस आणि त्यामध्येही तुम्हाला छान असा बुट्टा मिळतोय. सेम टू सेम बॉर्डर सोबत ह्या वस्तूचा लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, भरपूर काही कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत असतं. एकदा तुम्ही ajmera fashion जरूर या. पर्सनली तुम्हाला जर इथे येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही कुणाला पाठवू शकता, तुमच्या फॅमिली मेंबर जे जवळपास इथे राहत असतील, किंवा तुम्हाला जे नंबर्स दिले जातात ना स्क्रीनवर, तिथे एकदा तुम्ही Call या मेसेज करा. तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू पण या सगळ्या वस्तू चेक करू शकतात. हो मित्रांनो, खरं ऐकलं, व्हिडिओ कॉलच्या थ्रूही तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. आता अजून एक वस्तू तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे की तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये घ्याव्या लागतील. म्हणजे जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ओनली then तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि जुडल्यानंतर बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, चला जाऊया पुढे आणि पाहूया ही जाल कॉन्सेप्टमध्ये साडी. एकदम ट्रेडिशनल साडी आहे, हॅवी कपडा तुम्हाला मिळतो, एकदम असा लुक वाईज फाईन आहे. आता जाल कॉन्सेप्ट म्हणजे काय असतो, हा पहा, हा विविंगचा बुट्टा इथून सुरू होतोय, इथे जातोय, इथे जातोय, परत इथे जातोय, इथे जातोय, म्हणजे एकच धागा ओव्हरऑल साडीमध्ये वापरण्यात आलेला आहे. त्याशिवाय इथे तुम्ही पहा, हा पूर्ण एकदम बारीकीने हॅवी थ्रेडवर्क करण्यात आलेला आहे. आता थ्रेडवर्क का आहे, जरी प्लस थ्रेड करण्यात आलेला आहे, ते मी दाखवते साडीचा बॅक साईडमधून. हा पहा, हा साडीचा मागचा भाग आहे. उलटी साईडची साडी मी तुम्हाला दाखवते, ते जास्त सुंदर आहे. पर्सनली मला तर बॅक साईड जास्त आवडत आहे इथे. पण हा तुम्हाला इथे लुक दिसतोय. तर ना इथे धागे आहेत एकदम, हा तुम्ही इथे पाहाल तर हे अलग वेगवेगळे तुम्हाला धागे मिळत आहेत. तर हे धागे ना ॲक्च्युली विविंगचं काम म्हणतात, म्हणजे ही पूर्ण हॅवी ना पूर्ण साडी ना हॅवी विविंगमध्ये बनवण्यात आलेली आहे. हँडवर्कने ही साडीचा जो लुक आहे ते रेडी करण्यात आलेला आहे. तर खूप फाईन साडी आहे. चला जाऊया याच्या ब्लाऊज पीसकडे. तर तुम्हाला आता पूर्ण साडी जी आहे ना तुम्हाला हॅवी मिळत आहे, एकदम हॅवी काम मिळत आहे, म्हणून त्यासाठी तुम्हाला प्लेन ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे एकदम सोबर तुम्हाला मिळेल, एकदम असं अट्रॅक्टिव्ह म्हणतात ना ट्रेडिशनल लुक तुम्हाला मिळेल. खास करून सण फेस्टिवल्सच्या वेळेला अशा प्रकारच्या वस्तूंची डिमांड कस्टमर खूप करत असतात आणि त्याच वेळेला तुम्हाला खूप फाईन अशी मार्जिनही इथे मिळत असते. चला जाऊया पुढे आणि पाहूया अजून एक खूप फाईन साडी. वाव, आता ही साडी पण एकदम फाईन मिळते मित्रांनो, कारण की ही साडीचा कलर ना रनिंग ठेवण्यात आलेला आहे. आपण प्रिव्हियस साडी जी पाहिली ना, ॲक्च्युली तिचा एक बेस होता, पण ओव्हरऑल साडीमध्ये खूप सगळे कलर्स ॲडेड होते. पण ही जी साडी आहे ना रनिंग बेस ओनली हॅवी जरीचं काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे पूर्ण जरीची साडी मिळते तुम्हाला. आता अशा प्रकारची साडी ना पट्टू साडीही म्हणत असतात, खास करून साऊथ इंडियामध्ये. पण या पट्टू साडीला थोडा महाराष्ट्राचा टचअप देऊन ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण याच्या ब्लाऊज पीसची जर इथे गोष्ट करू तर हे तुम्हाला यामध्ये रनिंग ब्लाऊज पीस आहे. आता खूप सगळे कस्टमर असे असतात ज्यांना रनिंग कलर्स आवडत असतात आणि खूप सगळे कस्टमरला कॉन्ट्रास्ट साडी हवी असते. आता पर्टिक्युलर जी आज मी साडी घातलेली आहे यामध्ये माझं जे ब्लाऊज आहे ते रनिंग ब्लाऊज आहे आणि खूप सगळे साड्या अशा आहेत ज्यामध्ये मला पर्टिक्युलर रनिंग ब्लाऊज आवडत असतात आणि अजून खूप सगळे काही कस्टमर्स अजून लोक असतात ज्यांना कॉन्ट्रास्ट शेड जास्त आवडत असतात. म्हणून तुम्हाला ही वस्तू लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला दरेक प्रकारचे कलर चार्ट, व्हेरायटीज, कस्टमरला ज्या वस्तूची गरज आहे ना सगळ्या वस्तू तुमच्याजवळ मेंटेन करा, जेणेकरून कोणताही कस्टमर तुमच्याजवळ येत असेल तर तो खाली हात जाणार नाही. भले कस्टमर कसाही असो, तो तुम्हाला मार्जिन देऊन जात असतो. ही गोष्ट लक्षात जरूर ठेवा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवटचे सॅम्पल. आणि ही जी साडी ना ॲक्च्युली फ्रेंड्स एकदम लुक वाईज सोबर आहे. सोबर मीन्स तुम्ही इथे पाहाल तर येलो आणि ग्रीन एव्हरग्रीन कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतोय, तो आहे येलो आणि ग्रीन. तर इथे पाहाल तर तुम्हाला यामध्ये ट्रेडिशनल कांचीपुरम साडीचा लुक मिळतोय आणि कांचीपुरम साडीच्या लुकसोबतची गोष्ट करू तर इथे वार्लिंग प्रिंटिंगही करण्यात आलेली आहे. म्हणजे काही एलिफंट मोटिव्ह आणि वार्लिंग दोघांचा प्रिंटिंगचा इथे छान असा लुक करून ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. गोष्ट करू याच्या कॅटलॉग पीसची तर याच्या कॅटलॉगचं नाव आहे रतलाम सिल्क. रतलाम सिल्क करून कॅटलॉग आहे आणि काही अशा प्रकारची ही वस्तू आहे. टोटल एवढे कलर्स तुम्हाला मिळतील. अजून एकदा सांगते, सिंगल पीस मिळणार नाही आणि आम्ही याची रेट डिस्क्लोज करत नाही, जेणेकरून तुम्हाला हा प्लस पॉईंट आहे की तुम्ही तुमच्या हिशोबाने मार्जिन ॲड करू शकाल, तुमच्या कस्टमरला विकू शकाल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on traditional silk sarees. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.